नमस्कार मित्रांनो, मी Udylad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की आता येत्या 72 तासात राज्यातील या भागात पडणार पाऊस. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता येत्या 72 तासात राज्यातील या भागात पडणार पाऊस. पण येत्या 72 तासात राज्यातील कोणत्या भागात पडणार पाऊस, हा पाऊस आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात पडणार काय, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की आता येत्या 72 तासांमध्ये राज्यातील या भागात पडणार पाऊस. पण येत्या 72 तासांमध्ये राज्यातील कोणत्या भागात पडणार पाऊस, येत्या 72 तासांमध्ये काय आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, खेड्या पाड्यात, शेत शिवारात पडणार पाऊस, आणि हा पाऊस आता रजा कधी घेणार याबद्दल घेऊया सविस्तर माहिती. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेली जी परिस्थिती आहे व अंदमानाच्या आसपास पोहोचलेला जो मान्सून आहे त्याच्यामुळे ढगांचा ताफा हा त्वेषाने महाराष्ट्राकडे आगेकूच करत आहे आणि यामुळे मित्रांनो आपल्याला येत्या 72 तासांमध्ये राज्यातील काही भागामध्ये पावसाची शक्यता दिसत आहे. या शक्यतेचा विचार केला तर प्रामुख्याने मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्रातील काही भाग आणि कोकणामध्ये पावसाची तीव्रता अधिक राहणार आहे. तुलनेनं पाऊस हा थोडा विदर्भामध्ये आता उसंत घेण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की हा पाऊस कुठेही कधीही कसाही कोसळू शकतो. शिवाय विजा पडण्याची शक्यता वाढली आहे, म्हणून येत्या 72 तासामध्ये जीव जोखमीत घालून शेतातील कामं न करता पावसाचा अंदाज घेऊनच कामं करा, एवढीच आपणास आहे कळकळीची या ठिकाणी विनंती. आणि कृपया झाडाखाली थांबू नका, मोबाईल हा स्विच ऑफ करून टाका. जर तुम्हाला आभाळ दिसलं, ढगाळ वातावरण दिसलं आणि विजांचा कडकडाट होताना दिसला तर, कारण जीव सुखी तर पूर्ण दुनिया सुखी आणि आपल्यावरती कुटुंब अवलंबून आहे एवढं लक्षात ठेवा. आपण आपलं कुटुंब सुरक्षित ठिकाणी जावं आणि गुराढोरांना सुरक्षित ठिकाणी घेऊन जावं एवढीच आपणास विनंती. भविष्यामध्ये मान्सूनची अपडेट काय, पाऊस कुठं कसा कोसळणार याबद्दल लेटेस्ट माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Udylad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.